तब्बल सतरा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर भारतीय क्रिकेट संघानं इतिहास घडवत टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट करंडकावर आपलं नाव कोरलंय. दक्षिण आफ्रिकेविरुद्ध मिळवलेल्या रोमहर्षक विजयामुळे जगज्जेतेपदाचा दुष्काळही संपला. अखेरपर्यंत रंगलेल्या या सामन्यातल्या विजयामुळे लाखो भारतीयांचं स्वप्न अखेर साकार झालं. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करताना भारतानं सात गडी गमावून एकशे शहात्तर धावा केल्या. भारतातर्फे विराट कोहलीनं सर्वाधिक शहात्तर धावांची दमदार खेळी केली. अक्षर पटेलच्या सत्तेचाळीस धावांच्या खेळीमुळे भारताला आव्हानात्मक धावसंख्या उभारता आली. शिवम दुबेनं सत्तावीस धावा करत डावाला हातभार लावला. भारतानं ठेवलेल्या लक्ष्याचा पाठलाग करताना दक्षिण आफ्रिकेला सुरुवातीलाच जसप्रीत बुमराह आणि अर्शदीपनं दोन झटके दिले. मात्र त्यानंतर डिकॉक आणि स्टब्स यांनी अठ्ठावन्न धावांची भागीदारी करत संघाला सुस्थितीत आणलं. त्यानंतर अक्षर पटेल आणि अर्शदीपनं स्टब्स आणि डिकॉकला बाद करत सामन्यातली चुरस वाढवली. मात्र क्लासेननं दमदार फटाकेबाजी करत दक्षिण आफ्रिकेला विजयासमीप नेण्याचा प्रयत्न केला. सतराव्या षटकात हार्दिक पांड्यानं क्लासेनला बाद केल्यामुळे भारताच्या विजयाच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. बुमरानं त्यापुढच्या आपल्या दोन षटकात केवळ सहा धावा देत सामन्याचा नूर पालटून टाकला. दक्षिण आफ्रिकेला शेवटच्या सहा चेंडूत विजयासाठी सोळा धावांची आवश्यकता होती. मात्र सूर्यकुमार यादवनं मिलरचा अफलातून झेल पकडत भारताला विजयाच्या समीप नेलं आणि अखेर सतरा वर्षाच्या दीर्घ प्रतीक्षेनंतर करोडो भारतीयांचं आंतरराष्ट्रीय स्पर्धेतील विजयाचं स्वप्न साकार झालं. या विजयामुळे तब्बल सतरा वर्षांनी म्हणजेच दोन हजार सात नंतर पुन्हा एकदा आयसीसीच्या वीस षटकांच्या क्रिकेट स्पर्धेचा विश्वचषक भारताने उंचावला. विराट कोहलीला सामनावीर तर जसप्रीत बुमराहला मालिकावीर पुरस्कारानं गौरवण्यात आलं. एकोणीसशे त्र्याऐंशी, दोन हजार सात, दोन हजार अकरा आणि दोन हजार चोवीस असा एकंदर चार वेळा भारतानं एकंदर विविध स्पर्धांमध्ये विश्वचषक उंचावला आहे.